नमस्ते, मी अनिता शिंदे. आज आपला आरी क्लासचा दुसरा दिवस आहे. तर आपण ह्यामध्ये ह्या आजच्या क्लासमध्ये आपण आरीचं stand कसं बसवायचं आणि रिंगला कापड कसं लावायचं हे बघणार आहोत. तर मी कॉटनचं कापड ते पण लावायला ह्यामध्ये सांगणार आहे आणि नेटचं कापडसुद्धा कसं बसवायचं हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. तर चला आपण ह्या व्हिडिओला आता सुरुवात करू. हे आरीवर्क करण्याचं stand आहे आणि याचे हे चार पाय आहेत आणि याला आपल्याला हे स्क्रूनी व्यवस्थित हे बोल्टनी फिट करायचे आहेत. याच्यावर आपण ही रिंग अशी ठेवतो. ही अठरा इंचाची रिंग आणि हे stand आहे. हे तुम्हाला ऑनलाईन ॲमेझॉन किंवा मीशोवर सुद्धा मिळतं, तिथूनसुद्धा घ्या किंवा तुम्ही एखाद्या दुकानात जाऊनसुद्धा तुम्ही हे stand घेऊ शकता. आता ह्या प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फिक्स करायचं आहे. कशा पद्धतीने बसवते बघा, कारण ही जी वरची बाजू आहे ती वरती आली पाहिजे आणि पायाची बाजू ही खाली, कारण आपल्याला याच्यामध्ये stand हे व्यवस्थित अडकवायचं आहे. ह्याप्रमाणे आपण सगळे व्यवस्थित हे नट लावून घेत आहोत. हे फिक्स करायचं म्हणजे आपल्याला काय होतं, ज्यावेळेस आपण stand बसवतो त्यावेळेस ते हलणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, आता हे पण हा पण मी पाय व्यवस्थित बसवून घेत आहे. हे तुम्हाला मी जवळून दाखवते. आपलं हे फिक्स झाल्यानंतर मी याला खालीसुद्धा व्यवस्थित ठेवून बघितलं आहे. तर याचे आपल्याला बसवताना कधी पाय एखादं हलतोय किंवा काय हे चेक करायचं आहे आणि पुन्हा नट हे पॅक करून घ्यायचे आहेत. मी आता हे व्यवस्थित पॅक करून घेतले, म्हणजे हे ज्यावेळी आपण काम करतो त्यावेळी हे व्यवस्थित फिक्स बसायला पाहिजे. आता ह्या रिंग आहेत, ही अठरा इंचाची रिंग आहे. ही खालच्या रिंगवर आपल्याला कापड टाकून घ्यायचं आहे. कापड सगळ्या बाजूने थोडंसं राहायला पाहिजे दोन इंचापर्यंत. ह्या पद्धतीने आपल्याला हे ठेवायचं आहे. अगोदरच व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावर ही स्क्रू ज्याला आहे ती रिंग याच्यावर ठेवून घ्यायची आहे आणि हे हळूहळू प्रेस करायचं आहे. याच्यात असं हलायला नाही पाहिजे आणि थोडंसंच आपल्याला खूप ताणून नाही ओढायचं, प्रत्येक बाजूने आपल्याला थोडं थोडं हे व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, आपण एकाच बाजूने ताणतो तर धागे ना कपड्याचे थोडे ताणले जातात, तर आपल्याला जे कापड आहे ते सगळ्या बाजूने हे व्यवस्थितच असं ओढून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे जे आहे मधलं कापड हे एकदम व्यवस्थित राहायला पाहिजे, थोडंसं पण असं ते ढिल्लं नको. ह्याप्रमाणे आपल्याला हे लावून घ्यायचं. हे बघा, याच्यातून थोडं थोडं हात बोट बाहेर येतं ते माझे, असं पण व्हायला नको, म्हणून मी अजून थोडंसं याला पॅक करून घेते. प्रत्येक बाजूने हे थोडं थोडं ओढून फिरवूनच आपल्याला हे बसवून घ्यायचं. याप्रमाणे आता ही ने फिक्स झालेलं आहे हे कापड. याच्यावर आपण जे आपलं डिझाईन आहे ते काढून वर्क करू शकतो. आता याच्यावरच मी तुम्हाला नेटसुद्धा कसं बसवायचं ते दाखवणार आहे. तर आता नेटसुद्धा आपण जसं कॉटनचं टाकलं होतं तसंच हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला नेट आहे ना ओढा ओढायचं नाही आहे कुठल्याच बाजूने, कारण नेट हे फार पातळ असतं असं, तर त्यामुळे ते बसवतानाच व्यवस्थित असं हळ हलक्या हाताने पण फिक्स होईल असं आपल्याला व्यवस्थित बसवायचं आहे. असं थोडं थोडं किंचित किंचित ओढूनच आपल्याला हे टाईट करून घ्यायचं आहे. नेटसुद्धा आपण ज्यावेळेस काम करतो ना त्यावेळेस आपलं जे काम करताना आहे ना कापड थोडं पण ढिल्लं नको. ह्याप्रमाणे आपण हे हळूहळू ओढून घेतो आणि याप्रमाणे आपण ही नेट बसवून घेतोय. तुम्हाला मी कॉटनचं कापड समजा आपलं ब्लाऊजचं जे कापड असतं ते आणि नेट कशी बसवायची हे ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथून पुढचे पण मी आरीचे व्यवस्थित क्लास घेणार आहे, ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा. धन्यवाद.